परभणी शहराच्या रस्त्यांवर झालेल्या खड्ड्यांमुळे नागरिक त्रस्त असतानाच शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग 222 वरील आसोला पाटीजवळ असेच मोठे मोठे खड्डे पडले आहेत, ज्यामुळे या ठिकाणी सर्रासपणे अपघात होत असून नागरिकांच्या जीविताला धोका निर्माण झाला आहे. हा रस्ता पहा, हे चित्र पाहून प्रत्येकालाच वाटेल की हा शहरातील रस्ता असेल, मात्र नाही, हा रस्ता आहे राष्ट्रीय महामार्ग 222चा. विश्वास बसणार नाही, पण हे खरे आहे. शहरातून काही अंतरावरील आसोला पाटीजवळ या राष्ट्रीय महामार्गावरील हे खड्डे पडले आहेत, ज्यामुळे या महामार्गावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना याचा मोठा फटका बसत आहे.
नॅशनल हायवे 222 नंबर असून इतके खड्डे आहेत त्या रस्त्यात, लाज वाटायला पाहिजे कोणा इथे ते बघणार. इतके खड्डे आहेत, रोज पाठीचा त्रास होतो या खड्डे आहेत. हे दिवसा तर आहेतच आहेत, संध्याकाळी तर दिसत पण नाहीत. आम्ही ना माझा मित्र रोज या रस्त्याने जातो, दोनदा पडत होतो त्या रस्त्यावर. इतके खड्डे आहेत या शहरात, या रस्त्यावर, मेन रोडवर ते पण.
पावसामुळे रस्त्यावर फार खड्डे पडलेले आहेत आणि वाहनधारकांना वाहन चालवायला फार त्रास होत आहे. रस्त्यामुळे अपघातसुद्धा घडून येत आहेत आणि हा रस्ता लवकरात लवकर जर दुरुस्त झाला तर प्रवाशांना सुविधा उपलब्ध होईल आणि जे पेशंट्स आहेत ज्यांना अर्जंट दवाखान्यामध्ये न्यायचं असतं ते सुद्धा फार त्रास, त्यांनासुद्धा फार त्रास होत आहे. आणि असे रुग्ण, असे पेशंट जर अशा रस्त्यांमुळे किंवा या अडचणींमुळे जर दगावले तर ती फार मोठी दुःखदायक घटना आहे.
परभणी वसमत असे या राष्ट्रीय महामार्ग 222चा भाग आहे आणि हा सर्वात महत्त्वाचा मार्ग असल्याने यावरून मोठ्या प्रमाणावर वाहतूक असते. त्यातच रात्री प्रवास करणाऱ्या प्रवाशांना हे खड्डे दिसत नसल्याने अनेकांच्या गाडीला अपघात होत असून काही गाड्यांचे टायरही यामुळे फुटले आहेत. तर या खड्ड्यांची दुरुस्ती करण्याची मागणी आता नागरिक करू लागले आहेत.
येणं जाणं करतो, त्यामुळे या रस्त्यावरचे जे खड्डे आहेत ते खूप मोठमोठाले, जवळपास 2-2 फूट खोल असे खड्डे आहेत. त्याच्यामध्ये जर का गाडी अडकली तर ॲक्सिडेंट होण्याचे खूप चान्सेस आहेत आणि बऱ्याच जणांचे ॲक्सिडेंट होऊन इथं बरेच लोकांचे दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. त्यामुळे शासनाने या रस्त्याकडे लक्ष द्यावं आणि त्वरित या रस्त्याची दुरावस्था करावी.
हा नॅशनल हायवे 222 आहे का एखाद्या ग्रामीण भागात जाणारा रस्ता आहे हेच कळत नाही. या ठिकाणी इतके खड्डे आहेत की त्या खड्ड्यामध्ये रात्रीच्या वेळेस या ठिकाणाहून बाईकवाल्यांना प्रवास करणं अतिशय कठीण झालेलं आहे. एक तर हेडलाईट तोंडावर येतात आणि हे खड्डे या ठिकाणी दिसत नाही. अनेक बाईकस्वार या ठिकाणी ॲक्सिडेंटमध्ये ॲक्सिडेंट होऊन जखमी झालेले आहेत. रस्त्याची अतिशय बिकट अवस्था आहे. या रस्त्यावरून प्रवास करणं अतिशय धोक्याचं झालेलं आहे. खूप सांभाळून प्रवास करावा लागतो.
परभणी ते झिरो फाटा हा 222 रस्ता, याची इतकी दुरावस्था झालेली आहे आणि इतके खड्डे पडलेले आहेत. माझ्या वाहनाचं टायर त्या खड्ड्यात गेलं. रात्रीच्या वेळेस मी फॅमिली असताना आमची काय परेशानी झाली आमचा आम्हाला माहीत. अशा पद्धतीनं लोक जीव मुठीत घेऊन चाललेत, फार मोठ्या अपघात व्हायलेत आणि बांधकाम विभागाचे अधिकारी काय झोपा काढतात का? लोकांच्या वाहनांचं नुकसान व्हायले, जीवितहानीचं नुकसान व्हायले, त्याला जबाबदार कोण आहे? याचा जाब कोणाला विचारावा याची आम्हाला आता प्रश्न पडला आहे. आणि पहिले लवकरात लवकर ते खड्डे दुरुस्त करावे आणि लोकांचं नुकसान टाळावं, त्या प्रशासनाने दखल घ्यावी.
एकूणच परभणी शहरातील रस्ते आणि राष्ट्रीय महामार्ग यांच्यात काहीच फरक राहिला नसून सर्वत्र खड्डे पडल्याने नागरिकांनी प्रवास करायचा कसा असा प्रश्न उपस्थित होतोय. Santosh Waykos, Parbhanilive.com.